स्वागत आहे आपले ABD Academy या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरतीचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. अगदी कमी वेळामध्ये तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित न चुकता कसा अर्ज भरायचा आहे त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. तर चला, व्हिडिओचा जास्त वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तर या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचंय आणि त्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल. आता सर्वप्रथम तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असणार आहे. त्यासाठी नवीन नोंदणी करा यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे तुमचा एक ईमेल ID टाकायचा, एक पासवर्ड बनवायचा, तोच पासवर्ड तुम्हाला पुन्हा टाकायचा आहे. इथे ईमेल आयडीचा नव्हे तर तुम्हाला एक नवीन पासवर्ड इथे तयार करायचा आहे. जो ईमेल ID असतो तो तुमचा युजर नेम असतो आणि जो पासवर्ड तुम्ही तयार केलाय तो पासवर्ड तुमचा कायमस्वरूपी आता इथून पुढे राहणार आहे. त्यामुळे जो पण पासवर्ड तुम्ही तयार करणार आहे व्यवस्थित लक्षात ठेवा आणि लिहून ठेवा. त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा. इथे तुम्हाला पूर्ण इंग्रजीमध्ये तुमचं नाव टाकायचंय. जसं की उदाहरणार्थ मी इथं अजय नाव टाकतो तर ऑटोमॅटिकली अजय नाव मराठीमध्ये खाली येऊन जातं. इथे तुम्हाला स्वतःचं पहिलं नाव टाकायचंय, त्यानंतर वडिलांचं नाव आणि आडनाव टाकायचंय. त्यानंतर लिंग मेल फिमेल तुम्हाला सिलेक्ट करायचं, आधार नंबर इथं तुम्हाला टाकायचा. त्यानंतर इथं I read instruction म्हणजे मी ज्या पण सूचना आहेत त्या वाचल्या आहेत. त्यानंतर इथे तुम्हाला टिक लावायचं आणि त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा इथं खाली बघून टाकायचा आणि त्यानंतर रजिस्टर वरती तुम्हाला क्लिक करायचं. रजिस्टर वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. इथे बघा, तुम्हाला काय महत्वाची सूचना सेंड केलेली आहे. इथं असं म्हटलेलं आहे की तुम्हाला व्हेरिफिकेशन लिंक तुमच्या ईमेल वरती सेंड केलेली आहे. जो पण तुम्ही ईमेल दिलेला असतो तो ईमेल तुम्हाला ओपन करायचा आहे. ईमेल ओपन केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला एक ईमेल येईल आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं तुमचं नाव वगैरे आणि तुम्ही पोलीस भरतीसाठी फॉर्म भरतात अशा प्रकारची थोडक्यात माहिती दिलेली असते आणि तिथेच खाली व्हेरीफायचं नाव असतं. ठीक आहे, व्हेरीफाय तुम्हाला ब्लू म्हणजेच निळ्या कलरमध्ये अक्षरामध्ये तुम्हाला नाव असतं, त्या निळ्या अक्षरावरती तुम्हाला क्लिक करायचं असतं. आता मी इथं ओकेचं ऑप्शन आहे, ओके वरती क्लिक करतो आणि त्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचं जे पेज आहे होम पेजला येऊन इथं थांबणार आहे. अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे पुन्हा इथं ओपन होऊन येणार आहे. आता तुम्हाला सर्वप्रथम काय करायचंय, तुमचा ईमेल इथं ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक लिंक सेंड केलेली असते. ठीक आहे, एक लिंक सेंड केलेली असते, त्या लिंक वरती क्लिक करायचंय. व्हेरीफाय नाव असतं त्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. तुमचा ईमेल ओपन करायचा आहे. इनबॉक्समध्ये तुम्हाला नवीन ईमेल आलेला तो ओपन करायचा. व्हेरीफायचं ऑप्शन असतं, व्हेरीफाय वरती क्लिक करायचं आणि त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. जोपर्यंत ईमेलमध्ये तुम्हाला जो ईमेल येत नाही तोपर्यंत तुम्ही व्हेरीफाय करत नाही तोपर्यंत तुमचं इथं लॉग इन होणार नाही. व्हेरीफाय झाल्यानंतर व्हेरीफाय सक्सेसफुली तुमच्याकडे येऊन जाईल. तो ईमेल ID तुम्हाला इथे टाकायचा आहे, जो टाकला होता तो पासवर्ड जो तयार केला होता तो टाकायचा आहे. हा जो कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा इथे टाकून तुम्हाला लॉग इनचा ऑप्शन आहे, लॉग इन वरती क्लिक करायचं आहे.
तर बघा त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथं ओपन होऊन येईल. आता तुम्हाला काय करायचंय, सर्वप्रथम इथं ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करायची. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी इथे बघा तुम्हाला सर्वप्रथम इथं पदासाठी अर्ज करा इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर पुढील पेज तुमच्याकडे अशा प्रकारचे इथं ओपन होऊन येईल. इथं सर्वप्रथम तुमचं पहिलं नाव टाकायचंय, त्यानंतर मधलं नाव टाकायचंय आणि त्यानंतर आडनाव टाकायचंय. जसं की उदाहरणार्थ इथं मी अजय नाव टाकतो, त्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचं जे अजय नाव आहे मराठीमध्ये इथे येऊन जाईल. याच टाईपमध्ये तुम्हाला तुमचं स्वतःचं पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, आईचं नाव अशा प्रकारचं तुम्हाला हे नावं टाकायचे आहेत. कोणत्या पदासाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे ते पद इथं निवडायचं. ते पद निवडल्यानंतर तुम्हाला कोणत्या विभागासाठी अर्ज भरायचा आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं. अशा प्रकारचं पद आणि विभाग तुम्हाला इथं निवडून पुढील पोस्टचं ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा पुढील पेज तुमच्याकडे अशा प्रकारचं इथं ओपन होऊन येईल. इथं आरक्षणाविषयी इथं माहिती दिलेली आहे. जर तुम्ही आरक्षणांतर्गत एखादा अर्ज भरणार असाल तर त्या माहितीविषयी तुम्हाला इथं द्यायची आहे. तर इथे बघा सर्वप्रथम तुम्ही खेळाडू आहात का येस नो तिथं तुम्ही सिलेक्ट करणार. त्यानंतर अंशकालीन पदवीधर आहात का येस नो करणार. प्रकल्पग्रस्त असेल तर येस करायचं, अदरवाईज नो. ठीक आहे, हे सर्व आरक्षणानुसार तुम्हाला इथं माहिती दिली आहे. होमगार्ड वगैरे असेल तर, त्यानंतर इथं पोलीस पाल्य असेल तर येस नो करायचंय. ठीक आहे, माजी सैनिकावरती अवलंबून असेल तर त्यावरती तुम्हाला येस नो इथं क्लिक करायचंय. ठीक आहे, या टाईपचे तुम्हाला आरक्षणाविषयी काही प्रश्न विचारले, तुम्हाला ज्यामध्ये पण वाटत असेल की आपण यामध्ये येतोय आणि त्याचं सर्टिफिकेट आपल्याकडे आहे तिथे येस करा, अदरवाईज तिथे आपल्याला नो नो इथे करत चालायचंय. आणि त्यानंतर तुम्हाला खाली यायचंय, तुमची कॅटेगरी तुम्हाला इथे निवडायची, जी पण तुमची कॅटेगरी असेल ती तुम्ही इथे निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा नंबर इथे द्यायचा आहे, जो पण नंबर असेल तो तुम्ही इथं अशा प्रकारचा देऊ शकता. तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट कधी भेटलं त्याच्यावरची जी पण डेट असते मेन्शन केलेली ती डेट तुम्हाला इथे टाकायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला वर्ष, त्यानंतर महिना आणि त्यानंतर दिवस या टाईपमध्ये तुम्हाला डेट टाकायची. त्यानंतर तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, आपल्याला या पदासाठी जे पद निवडले त्यासाठी 12वी पास असणं गरजेचं आहे, तर 12वी पास आपण इथं सिलेक्ट केलं. त्यानंतर 12वीचा जो पण परीक्षेचा म्हणजे आपलं जे मार्कशीट असतं तर मार्कशीट नव्हे, जे आपलं बोर्ड सर्टिफिकेट असतं, 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट जे असतं त्यावरचा जो क्रमांक आहे उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक, जो आपला उजव्या साईडला 6 अंकाचा क्रमांक असतो तो 6 अंकाचा क्रमांक तुम्हाला या टाईपमध्ये इथे टाकायचा आहे. तुमचा जो क्रमांक असेल तो बघा आणि टाका. त्यानंतर तुम्हाला जन्मतारीख इथे सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आहे. तुम्ही जन्मतारीख टाकण्यासाठी सर्वप्रथम वर्ष इथे निवडणार. जे पण तुमचं वर्ष असेल तुम्ही अशा प्रकारचं मागे पुढे घेऊ शकता. वर्ष निवडण्यासाठी अशा प्रकारचे ऑप्शन आहेत. सर्वप्रथम वर्ष, त्यानंतर महिना आणि त्यानंतर दिवस या टाईपमध्ये तुम्ही तुमची जन्मतारीख निवडणार. तुमचं वय इथं किती आहे ते येऊन जाणार आणि त्यानंतर पुढील पोस्टचं ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला पत्ता टाकायचा आहे. इथे तुम्ही तुमचं गावाचं नाव, तालुक्याचं नाव टाकू शकता आणि त्यानंतर जिल्ह्याचं नाव टाकू शकता. अशाच प्रकारचं इथे तुम्ही तुमच्या गावाचंच नाव टाकलं तरी चालेल. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला इथं आपलं राज्य निवडायचं, जे पण राज्य असेल ते. त्यानंतर इथं तुम्हाला जो पण तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा तुम्ही इथे निवडू शकता या टाईपमध्ये. त्यानंतर इथे तुम्हाला तालुका निवडायचा, कोणता तालुका आहे ते तालुका तुम्ही इथे निवडू शकता. तुम्हाला इथं खाली गावाचं नाव टाकायचं आहे, मुक्काम पोस्ट टाकायचा आणि पिनकोड टाकायचा आहे. या टाईपमध्ये तुम्हाला ऍड्रेस टाईप करायचा आहे. इथे तुम्हाला सध्याचा राहण्याचा पत्ता आणि खाली कायमस्वरूपी राहण्याचा पत्ता टाकायचा आहे. जर तुमचा सध्याचा राहण्याचा पत्ता आणि कायमस्वरूपी राहण्याचा पत्ता एकच असेल तर फक्त तुम्हाला इथे टिक लावायचं आहे. हे खालचं ऑप्शन ऑटोमॅटिकली निघून जाईल आणि त्याचा अर्थ असा होतो की आमचा एकच ऍड्रेस आहे, सध्याचा किंवा कायमस्वरूपी राहण्याचा ऍड्रेस एकच आहे. ठीक आहे, इथे टिक लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला खाली पुढील पृष्ठाचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. तर बघा पुढील पृष्ठामध्ये अशा प्रकारची माहिती तुमच्याकडे इथं ओपन होऊन येईल. इथे तुम्हाला धर्म सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे, जो पण तुमचा धर्म असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुम्हाला तुमची जात माहित असेल तर तुम्ही जात टाका, अदरवाईज खाली सोडलं तरी काही प्रॉब्लेम नाही. पोटजात माहित असेल तर पोटजात टाका, अदरवाईज खाली सोडलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर सध्या तुम्ही कोणत्याही सैन्य दलामध्ये कार्यरत असाल तर तुम्हाला येस करायचं, अदरवाईज नो वरती क्लिक करायचंय. त्यानंतर तुमच्याकडे इथे डोमिसाईल सर्टिफिकेट विषयी माहिती विचारली, तुम्ही महाराष्ट्राचे आदिवासी आहात का, तर येस वरती होय वरती तुम्हाला क्लिक करायचंय. डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे ज्याच्यावरती जो नंबर असतो तो नंबर टाकायचा आहे. जी दिनांक असेल ती दिनांक तुम्हाला या टाईपमध्ये इथे टाकायचे. इथे सर्वप्रथम तुम्हाला वर्ष सिलेक्ट करायचे, महिना सिलेक्ट करायचा आणि त्यानंतर दिवस तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली यायचे. खाली आल्यानंतर बघा पुढील पेज अशा प्रकारचं दिसेल. इथे तुम्हाला इथे विचारले नॉन क्रिमिलेयर विषयी माहिती. जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, आता SC ST कॅटेगरीना हे लागू होत नाही, त्यामुळे त्यांना नाही टाकलं तरी काय प्रॉब्लेम नाही, त्यांनी डायरेक्टली नाही इथं सिलेक्ट करायचे. जर तुम्ही OBC आणि इतर कॅटेगरीमध्ये इथं सहभागी होत असाल तर तुम्हाला इथं विचारले की तुम्ही यामध्ये मोडताय का, ठीक आहे, नॉन क्रिमिलेयर गटामध्ये मोडत आहात काय, इथे येस करायचे आणि त्यानंतर इथे तुम्हाला त्याचं जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेटचा नंबर इथे तुम्हाला टाकायचा आणि कधी भेटले त्याची दिनांक टाकायची. जर तुम्ही मोडत नसाल तर इथं नाही, इथं आपल्याला क्लिक करायचंय. ठीक आहे, आणि इथे नाही क्लिक केल्यानंतर हे बाकीचे ऑप्शन निघून जातील, हे तुम्हाला इथं समजून आलं. त्यानंतर पुढे विचारले पोलीस शिपाई पदासाठी जी भरती निघालेली आहे या भरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्थ तुम्ही पूर्ण करीत आहात का, तर होय इथं आपल्याला क्लिक करायचंय. त्यानंतर पुढे विचारले उमेदवार पोलीस शिपाई पदासाठी भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी वैद्यकीय दृष्ट्या व शारीरिक दृष्ट्या सक्षम आहे का, तर होय वरती आपल्याला क्लिक करायचंय, म्हणजे येस वरती क्लिक करायचंय. पुढे आपल्याला विचारलेले NCC certificate आहे का तुमच्याकडे, असेल तर येस करायचं, अदरवाइज क्लिक करायचं. पुढे बघा माहिती विचारले, पुढे आपल्याला विचारले तुमच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे का, असेल तर येस करा, अदरवाईज नाही वरती क्लिक करा. नाही वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सांगितलं जर तुम्ही कामाला लागला तर तुम्हाला 2 वर्षामध्ये हा परवाना सादर करावा लागणार आहे. तर तुम्हाला आता सध्या काहीच अडचण येणार नाही, तुम्ही नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर पुढे तुम्हाला विचारले संगणक हाताळण्याचं एखादं प्रमाणपत्र आहे का, असेल तुमचं MSIT typing झालं असेल तर येस करा, अदरवाईज नाही वरती क्लिक केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जेव्हा तुम्ही कामाला लागाल त्यानंतर तुम्हाला 1 ते 2 वर्षामध्ये हे सादर करावंच लागतं. ठीक आहे, असेल सध्या तर येस करा, अदरवाईज नाही वरती क्लिक केलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला इथे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे तुम्ही पाल्य वगैरे आहात का त्याच्याविषयी माहिती विचारली असेल तर येस करा, अदरवाईज नाही वरती क्लिक करून पुढील पोस्टचं ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचंय. त्यानंतर पुन्हा पुढील पोस्ट तुमचं शेवटचं पोस्ट इथं ओपन होऊन येईल. आता आपला आवेदन अर्ज इथं झाल्यानंतर फक्त प्रतिमा इथं अपलोड करायची, फोटो सिग्नेचर इथं अपलोड करायची आणि शुल्क भरून आपला इथं फॉर्म पूर्ण होते. तर चला ही सुद्धा माहिती बघूया. इथं शैक्षणिक अर्ज तुम्हाला 12वी इथं सिलेक्ट करायचे, विद्यापीठाचं नाव तुम्हाला इथे टाकायचंय, तुमचे जे पण बोर्डाचं नाव असेल ते तुम्ही इथं टाकू शकता. त्यानंतर इथं उत्तीर्ण वर्ष तुम्हाला इथे टाकायचं, इथं पास करून उत्तीर्ण वर्ष तुम्हाला तुम्ही केव्हा 12वी उत्तीर्ण केली तर त्याच्याविषयी इथं माहिती विचारली. तर जेव्हा पण तुम्ही 12वी उत्तीर्ण केली असेल ते वर्ष तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं प्राप्त गुण 12वीला किती गुण होते त्याविषयी इथं माहिती विचारली. ठीक आहे, जसे की 650 पैकी आपल्याला गुण असतात. काही जर तुमच्या पेपरमध्ये कमी जास्त असतील तर त्यानुसार तुम्ही बघा किती पैकी तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत. जसे की इथं 450 गुण मिळाले आहेत, किती पैकी 650 पैकी, तर 650 मी इथं टाकणार. अशा प्रकारचं तुम्हाला गुण नोंदणी करायची. तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर येस करायचं, अदरवाईज नाही वरती क्लिक करायचं. येस वरती क्लिक केलं तर तुम्ही ग्रॅज्युएशन कोणत्या शाखेतून पूर्ण केलंय ते तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागतं. ठीक आहे, अशा प्रकारचं. जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर येस करा, अदरवाईज नाही वरती क्लिक केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. पुढे तुम्हाला विचारलंय पोलीस या पदासाठी तुम्ही अपात्र ठरला. ठीक आहे, म्हणजे पोलीस शिपाई या पदासाठी अंतिम निवड यादीमध्ये तुमचं सिलेक्शन नाही झालं तर काही कारणास्तव तुम्हाला यांच्यासोबत काम करायचं असेल, जे की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ आहे यांच्यातर्फे तुम्हाला कंत्राट कामावरती, ठीक आहे, म्हणजे तुमची मुलाखत घेतली जाते आणि थोड्या दिवसासाठी तुम्हाला कामाला बोलवलं जातं. ठीक आहे, म्हणजे कंत्राट भरती असते, तर त्यामध्ये तुम्ही काम करण्यासाठी इच्छुक आहात का, असेल तर येस करा, अदरवाईज नाही वरती क्लिक करा. त्यानंतर इथं प्रतिज्ञापत्र ते व्यवस्थित वाचून घ्या आणि इथं टिक करा आणि त्यानंतर आपल्याला अर्जाचे पूर्वदृश्यचं ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही कसा अर्ज भरलाय, कुठं अर्ज भरलाय, संपूर्ण अर्ज तुमच्याकडे अशा प्रकारचा येऊन जाईल. व्यवस्थित अर्ज बघून घ्या तुम्ही काय कसा अर्ज भरलाय. आताच तुम्ही एडिट करू शकत आहे तर तुम्ही व्यवस्थित बघायचा. जर तुम्हाला वाटत असेल ही सविस्तर माहिती व्यवस्थित टाकली, अर्ज व्यवस्थित भरलाय तर बंद करा. इथे तुम्हाला क्लिक करायचे आणि त्यानंतर जतन करायचं ऑप्शन आहे इथे क्लिक करायचे. इथे तुम्हाला एकदा माहिती इथं दिसेल की तुम्ही एकदा जतन करावरती ओके वरती क्लिक केलं की पुन्हा हे तुम्ही एडिट करू शकत नाहीये, संपादित करू शकत नाहीये. ठीक आहे, तर तुम्हाला एकदा वाटतं की आपण अर्ज व्यवस्थित भरलाय तर तुम्हाला ओकेचं ऑप्शन आहे, ओके वरती क्लिक करायचंय. इथे तुम्हाला टोकन क्रमांक इथे मिळून जाईल. आता पुन्हा तुम्हाला ओकेचं ऑप्शन आहे, ओके वरती क्लिक करायचंय. त्यानंतर पुन्हा अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. इथे बघा तुम्हाला टोकन नंबर दिसेल, तुमचा अर्ज दिसेल. आता फक्त तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करून इथे पेमेंट करायचंय, एवढीच प्रोसेस बाकी आहे. आता तुम्ही एकाच रजिस्ट्रेशनच्या माध्यमाने वेगवेगळ्या पदांसाठी अर्ज भरू शकता. तर एक अर्ज इथे आपला भरून झालाय, दुसरा अर्ज भरायचा असेल तर पुन्हा पदासाठी अर्ज करा, इथे क्लिक करून तुम्ही दुसरा अर्ज भरायला सुरुवात करू शकता. आपला एक अर्ज भरून झालाय, आता फक्त फोटो सिग्नेचर अपलोड करायची आणि त्यानंतर पे नावचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून पेमेंट करून आपला अर्ज इथं पूर्ण होऊन जातोय. तर चला ती सुद्धा प्रक्रिया जाणून घेऊया की कसं आपल्याला नक्की पेमेंट करायचे. पेमेंट करण्या अगोदर आपल्याला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करणं गरजेचं असतं. तर त्यासाठी इथं बघा आपल्याला छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे फोटो आणि सिग्नेचर अपलोड करण्यासाठी.
तर चला आता फोटो आणि सिग्नेचर मी पटकन अपलोड करून घेतो. इथे आपल्याला क्लिक करायचंय आणि त्यानंतर अशा प्रकारचं पेज आपल्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे. फोटोग्राफ अपलोड करण्यासाठी इथे तुम्हाला क्लिक करायचंय आणि त्यानंतर फोटोची साईज वगैरे संपूर्ण माहिती तुमच्याकडे अशा प्रकारची येऊन जाईल. इथे तुम्ही बघू शकता फोटोची जी साईज आहे कमीत कमी 5 KB मध्ये पाहिजे, जास्तीत जास्त 20 KB मध्ये. आणि इथं पिक्सेलचा आकार, लांबी आणि रुंदी किती पाहिजे, उंची किती पाहिजे त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आणि इथं अशा प्रकारची साईज तुम्ही इथं तयार करून घेऊ शकता. आता ही साईज कशी तयार करायची त्यावरती सेपरेट एक व्हिडिओ टाकलेला आपल्या YBD Academy या चॅनलवरती, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तर तुम्ही डायरेक्टली तिथे क्लिक करून तुम्ही तुमची फोटो आणि सिग्नेचरची साईज सर्वप्रथम ऍडजस्ट करून घ्या आणि त्यानंतर फक्त इथं अपलोडचं ऑप्शन आहे, अपलोडवरती क्लिक करून, ठीक आहे, अपलोडवरती क्लिक करून फोटो क्रॉप करायचा आणि क्रॉपेड फोटो अपलोड करायचा आहे. ठीक आहे, त्यावरती आपण सविस्तर प्रोसेस सांगितलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला जास्त काय करण्याची गरज नाही, तुमचा फोटो आणि सिग्नेचर इथं अपलोड होऊन जातो. त्याच प्रकारे सिग्नेचरवरती तुम्हाला अपलोडवरती क्लिक करायचंय, साईज इथं आपल्याला उंची आणि रुंदी दिलेली ते बघायचं, केबी तुम्हाला इथं साईज दिली आहे ते वाचून घ्यायचं आणि त्या प्रकारे तुम्हाला साईज बनवून घ्यायची आणि फक्त इथं अपलोडवरती क्लिक करून इथं चूज फाईल करायचं आणि अपलोड आपल्याला क्लिक करून इथं आपल्याला फोटो आणि सिग्नेचर इथं अपलोड करून घ्यायचे. जर तुम्हाला साईज व्यवस्थित करता येत नसेल तर त्यावरती डिटेलमध्ये इथे एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तर तिथून जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि फोटो आणि सिग्नेचरची साईज व्यवस्थित करून इथं फोटो आणि सिग्नेचर इथं अपलोड करून घेऊ शकता. तर चला पटकन मी ह्या सर्व साईज व्यवस्थित करून घेतो आणि फोटो आणि सिग्नेचर इथं अपलोड करून घेतो.
तर बघा आता फोटो आणि सिग्नेचर मी इथे अपलोड करून घेतलेले आहे. आता तुम्हाला जास्त काय करण्याची गरज नाहीये. इथं बॅकचं ऑप्शन आहे, बॅकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. फोटो आणि सिग्नेचर कशी अपलोड करायची त्यावरती डिटेलमध्ये 2 ते 5 मिनिटांचा व्हिडिओ दिलेला आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथं क्लिक करून तुम्ही व्यवस्थित तो व्हिडिओ बघून घ्या आणि तुमची फोटो आणि सिग्नेचर व्यवस्थितरित्या अशा प्रकारची इथं अपलोड करून घ्या. इथपर्यंत तुम्हाला सर्व काही समजून आलेले आहे. आता मोबाईल नंबर, तुमचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर इथं अपलोड झाला, फॉर्म तुमचा भरून झाला आहे. आता फक्त तुम्हाला पेमेंट करायचं आणि प्रिंट घ्यायची. ठीक आहे, पेमेंट करण्यासाठी काही वेगळी जास्त काही प्रोसेस नाहीये. पेमेंट कसं करायचं त्यावरती सुद्धा सेपरेट व्हिडिओ आपण दिलेला आहे, तरी सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की पेमेंटची प्रोसेस काय असणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी पे नावचं ऑप्शन आहे बघा, पे नाववरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पे नाववरती क्लिक केल्यानंतर टोकन नंबर तुमच्याकडे येऊन जाईल. पुढे जायचं ऑप्शन आहे, पुढे जावरती क्लिक करायचं आहे. तुमचं नाव वगैरे दिसेल, ऑनलाईन भरणा करा, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिसत आहे, कॅप्चा जसं जसा तुम्हाला इथं बघायचा आणि वरती इथे तुम्हाला टाईप करायचा. कॅप्चा टाईप झाल्यानंतर सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कॅप्चा जर चुकला तर तुम्हाला पुन्हा अशा प्रकारचा एरर येईल. कॅप्चा व्यवस्थित तुम्हाला बघून टाईप करायचा आहे. जर तुम्हाला कॅप्चा समजत नसेल तर तुम्ही हा इथं रिफ्रेश करून कॅप्चा इथं बदलून घेऊ शकता. ठीक आहे, तर पटकन इथं कॅप्चा टाईप करून मी इथं जे पुढीलचं ऑप्शन आहे, आपल्याला सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिटवरती क्लिक करतो. ठीक आहे, त्यानंतर पुढील पेज अशा प्रकारचे आपल्याकडे ओपन होऊन येईल. इथे तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसतील, परंतु इथे तुम्हाला काय ऑनलाईन पेमेंट करायचं नाहीये. फक्त इथं कोणताही ऑप्शन सिलेक्ट करा. माझ्या अंदाजानुसार तुम्ही 3 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करा आणि त्यानंतर पुढे तुम्हाला अशा प्रकारचं पेचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंटचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुढील पेज तुमच्याकडे अशा प्रकारचं ओपन होऊन येईल. इथून तुम्ही कोणत्याही माध्यमाने पेमेंट करू शकता. असं नाही की फक्त ATM debit कार्डच्या माध्यमाने तुम्ही पेमेंट करू शकता.
तुम्ही QR code scan करून पेमेंट करू शकता, वॉलेटच्या माध्यमाने, UPIच्या माध्यमाने पेमेंट करू शकता. QR code scan करून पेमेंट करायचं असेल तर इथे सिलेक्ट करून मेक पेमेंटचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून डायरेक्टली पेमेंट तुम्ही ॲज it is करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारचे भरपूर ऑप्शन आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे बघा QRचा ऑप्शन आहे, UPIचा ऑप्शन आहे, कोणत्याही माध्यमाने तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट झाल्यानंतर रिडायरेक्ट तुम्हाला रिसिप्ट काढण्यासाठी ऑप्शन येतं. ठीक आहे, त्यावरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे. तर पटकन मी इथं पेमेंट करतो एका फॉर्मचा आणि त्यानंतर पुढील प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो काय असणार आहे. तर पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला कोणत्या प्रकारचं पेज इकडे तिकडे करायचं नाहीये, ऑटोमॅटिकली तुम्हाला होम पेजवरती रिडायरेक्ट करून घेऊन जाईल. तर पटकन ही प्रोसेस मी करून घेतोय. तर बघा एका फॉर्मचं इथं पेमेंट करून घेतलेलं आहे, जो की फॉर्म तुम्हाला इथं ओपन करून दाखवलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता तुमचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर दिसेल, जो की इथं दुसरा फॉर्म मी इथं ओपन केलेला आहे, जसं इथं पेमेंट ऑलरेडी झालेलं आहे. पेमेंट झाल्यानंतर तुमच्याकडे अशा प्रकारचं ऑप्शन येतं, इथे ॲप्लिकेशन नंबर दिसतो, त्यानंतर स्टेटस वगैरे दिसतं, फी पेड दिसतं आणि त्यानंतर डायरेक्टली ॲप्लिकेशनची प्रिंट काढण्यासाठी प्रिंट ॲप्लिकेशनचं ऑप्शन तुमच्याकडे येऊन जातं. तर बघा यामध्ये जो युजर ID आणि पासवर्ड टाकून मी इथं लॉगिन केलेलं आहे. एका फॉर्मचं इथे पेमेंट झालेलं आहे आणि एका फॉर्मचं पेमेंट केलेलं नाहीये. दुसरा फॉर्म इथं बघू शकता, इथं फॉर्म भरून रेडी आहे. इथं पेमेंट झाल्यानंतर त्याचं सुद्धा हेच ऑप्शन येऊन जातील. प्रिंट काढण्यासाठी अशा प्रकारचे इथं रिसिप्ट आणि पेमेंटची इथं जे पण ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याची प्रिंट काढण्यासाठी हे दोन ऑप्शन इथं येऊन जातात. बाकी जर म्हटलं तर तुम्ही बघा दुसऱ्या फॉर्मचं इथं पेमेंट झालेलं नाहीये, तर त्या फॉर्मचं इथं पेमेंट झाल्यानंतर त्याची सुद्धा इथं अशा प्रकारची ॲप्लिकेशनची प्रिंट इथं काढता येणार आहे. जोपर्यंत पेमेंट करत नाही तोपर्यंत ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट केला जात नाही आणि जोपर्यंत तुमचं पेमेंट होत नाही तोपर्यंत अशाच प्रकारचा ऑप्शन तुम्हाला इथं दिसत असतं. ठीक आहे, पेमेंट झाल्यानंतर अशा प्रकारचा प्रिंटचा ऑप्शन येतं, इथं क्लिक करून फक्त प्रिंट घ्यायची आणि तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो सक्सेसफुली इथं पूर्ण भरून झालेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला स्टेप बाय स्टेप घर बसल्या कसा अर्ज भरायचा आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन पासून प्रिंटपर्यंत काय प्रोसेस असणार आहे सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. फक्त तुम्हाला जर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करण्यासाठी काय प्रॉब्लेम आला तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक टाकून देतो व्हिडिओची, तो व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर अपलोड कशी करायची त्याविषयी सविस्तर माहिती इथं समजून येणार आहे. बघा अशा प्रकारचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड झाल्यानंतर पेमेंट करायचं आणि फक्त प्रिंट घ्यायची, अशा प्रकारची फॉर्म भरण्याची सविस्तर प्रोसेस आहे जी की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी सांगितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. तुमचे या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.